अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुपद कसं घ्यावं, महाराजांना गुरु कसं करावं, देहधारी गुरु आपल्या आयुष्यात का बरं असावा आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरच्या घरी किंवा मठामध्ये केंद्रामध्ये तुम्ही गुरुपद कसं घ्यायचं, महाराजांना गुरु कसं करायचं याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये गुरु हा असायला पाहिजे. तुम्ही सगळ्या गोष्टी करणार, सगळे सण वार व्रत वैकल्य पारायण असेल सगळं करणार, आणि जर गुरुच नाही केला तर आपलं जीवन व्यर्थ झालं, हे लक्षात ठेवा. गुरु हा पाठीराखा असतो. गुरु म्हणजे काय? गुरु म्हणजे एक मार्गदर्शक, मार्ग सांगणारा. तुम्ही जर ब्लाइंडली चालले तर काहीच मार्ग नाही भेटू शकत. म्हणून गुरुपौर्णिमेला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये जर महाराजांची मूर्ती असेल त्या मूर्तीला सगळ्यात अगोदर अभिषेक करायचा. खूप जण काय करतात, घरामध्ये खूप मूर्ती आहे महाराजांच्या, खूप दिवसापासून मूर्ती, पण त्याला अभिषेकच नाही करत. महाराजांच्या मूर्तीला गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्री सुक्त, पुरुष सुक्त त्याचा अभिषेक करायचा. आपण जर जमलं तर लाईव्ह घ्यायचा प्रयत्न करू. सकाळी गुरुपौर्णिमेच्या दिवशी लाईव्ह अभिषेक घ्यायचा प्रयत्न करूया महाराजांच्या इच्छेनुसार. अभिषेक सगळ्यांनी करा. आता सगळ्यांकडे मूर्ती आहे का? मूर्ती घ्यायला पाहिजे का? तुमच्याकडून जर रोज अभिषेक होत असेल तर महाराजांची मूर्ती घ्यावी, अन्यथा महाराजांची मूर्ती घेऊ नका. रोज अभिषेक व्हायला पाहिजे. आता कोण खूप जणांकडे जर महाराजांचा फोटो असेल मग गुरुपद कसं घ्यायचं? गुरुपौर्णिमेच्या दिवशी महाराजांना महाराजांचे मूर्ती असेल त्याच्यावर सगळ्यात पहिले अभिषेक करायचा. अभिषेक केल्यानंतर ती मूर्ती तशीच ठेवायची. ती मूर्ती तशी केल्यानंतर महाराजांच्या चरणावर तीन पळ्या पाणी टाकायचं. महाराजांच्या चरणावर तीन पळ्या पाणी टाकायचं, चरणावर टाकायचं. काही काही जण डोक्याला लावता, चमचा डोक्याला लावणार, चमचा असेल डोक्याला लागत असेल, हाताला लागत, तसं नाही लागायचं. मूर्ती असते महाराजांची, हळू करायचं, कारण की महाराज आपल्यासमोर बसलेले असा भाव मनामध्ये पाहिजे. आता खूप जण गुरुपौर्णिमेचे गुरुपद घेतात, चमचा लावणार, तसं नाही करायचं. चमचा जेव्हा करणार किंवा पळी घेणार तुम्ही, तर ती पळी पायावर तीन पळ्या पाणी टाकायचं महाराजांच्या पायावर, चरणावर, कारण गुरूंचं चरणच महत्वाचं आहे.
चरणावर तीन पाळ्या पाणी टाकायचं, महाराजांना हात जोडायचे, महाराजांना हात जोडायचे, महाराजांना म्हणायचं महाराज तुम्ही आमचे गुरु, परत गुरु, परमात्मा गुरु, तुम्ही आई वडील बंधू सर्वस्व आहे, आजपासून तुम्ही आमचं गुरुपद घ्यावं असं महाराजांना विनंती करायची. आणि तुम्ही मागच्या वर्षी केलेली जी सेवा असेल ती महाराजांना सांगायची. येणाऱ्या पुढच्या वर्षामध्ये म्हणजे ह्या गुरुपौर्णिमेपासून तर पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत काय काय सेवा करणार आहे तुम्ही, गुरुचरित्र पारायण असेल, स्वामी चरित्र पारायण असेल, नामस्मरण असेल, असं म्हणायचं. आणि हे म्हणून तुम्ही महाराजांचं दर्शन घ्यायचं. या पद्धतीने गुरुपद आहे ते तुम्ही घरच्या घरी करू शकता, केंद्रामध्ये मठामध्ये कुठेही गुरुपौर्णिमा तुम्ही साजरी करू शकता. खूप जणांच्या जवळ मठ नाहीये, केंद्र नाहीये, तुम्ही घरामध्ये जर मूर्ती असेल तर खूप जण बोलून घरामध्ये तुम्ही मूर्तीमध्ये गुरुपद देऊ शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. असं नाही खूप जण लांब लांब राहतात म्हणून तुम्ही घरीच करू शकता. आता ज्यांच्याकडे मूर्ती नाहीये, फोटो आहे, त्यांनी काय करायचं, त्यांनी फोटो असेल तर चरणावर, आता हा फोटो आहे, समजा आता माझ्याकडे मूर्ती नसेल तर मी फोटोवर तीन पाळ्या पाणी टाकेल किंवा फुलाने पाणी शिंपडेल तीन तीन वेळा महाराजांच्या चरणावर. ते झाल्यानंतर महाराजांना हेच म्हणायचे की आमच्याकडून सेवा करून घ्या, आमचं गुरुपद घ्या. महाराजांना नाक घासायचं, नमस्कार करायचा, मुजरा करायचा, महाराजांना नाक घासायचा आणि गुरुपद महाराजांचं घ्यायचं. म्हणजे असं नाही मूर्तीच पाहिजे. हे झालं. गुरुपद घेताना जर तुम्ही लग्न झालेलं असेल तुमचं तर जोडीने करायचं, जोडीने महाराजांचं गुरुपद घ्या. जर एखाद्या वेळेस जर मिस्टरांचे गुरु दुसरे असेल किंवा त्यांचं नवऱ्याचं गुरु वेगळा असेल, बायकोचा गुरु वेगळा असेल, तरी पण तुम्ही जेव्हा गुरुपद घेणार असाल तर दोघांनी सोबत बसून सोबत बसून गुरुपद घ्यायचं. सोबत बसून बायको नवऱ्याच्या हाताला हात लावायचा आणि गुरुपद घ्यायचं. हे साधं आणि सोपं गुरुपद आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी तुम्ही सहा वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत घरी करत असाल तर रात्री दहा वाजेपर्यंत, पण इतक्या वेळामध्ये त्या दिवशी रविवार आहे, दिवसभर तुम्ही गुरुपद घेऊ शकता. तो गुरुपौर्णिमेचा दिवस हा खूप मौल्यवान असतो. त्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी जास्तीत जास्त तुमचं स्वामी चरित्र पारायण असेल, स्वामी चरित्र पारायण करू शकता, संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करू शकता. मग आता तुम्ही म्हणणार आम्ही गुरुपद घेतलं, ठीक आहे, जे नवीन असेल गुरुपद घेणार आहे, मग ते म्हणतील दादा आम्ही गुरुपद घेतलं, मग आम्ही नॉन व्हेज सोडायचं का? दारू या गोष्टी करत असेल कोणी, बाहेरचा नाद असेल, काही करत असेल, मग काय करायचं? सगळ्यात अगोदर महाराजांना गुरु केल्यानंतर तुम्ही नॉन व्हेज असेल ते हळूहळू हळूहळू सोडा. पहिले नॉन व्हेज हळूहळू सोडायचं, बाहेरचं जे व्यसन असेल व्यसन पण हळूहळू हळू सोडायचं. आणि महाराजांचं नुसतं गुरु केला म्हणजे झालं का नाही. खूप जण काय करतात मग स्टेटसवर टाकणार आमचे गुरु हे हे करणार, तसं नाही. गुरु करणं आणि गुरुनु करून घेणं हे गुरुची अपेक्षा असते.
तुम्ही जेव्हा गुरुमंत्र घेणार, गुरु करणार, त्याच्यानंतर रोज गुरूंचा जप झाला पाहिजे. जप जर नाही झाला तर जेवण नाही करायचं, हे पाहिजे. नुसतं गुरुमंत्र देखावासाठी घेऊ नका. सकाळी उठायचं, आंघोळ करायची, गुरुमंत्राचा जप करायचा, आपल्या गुरुचा जप करायचा. बाकी जी सेवा असेल, व्यंकटेश स्तोत्र, रामरक्षा, हे जी सेवा असेल नॉर्मल नित्य सेवा, तीन अध्याय अकरा ह्या सगळ्या गोष्टी आपण रोज करायच्या. तर गुरुमंत्र घ्यायचा. मग खूप जण म्हणणार दादा मग प्रत्येक वर्षी गुरुमंत्र घ्यायचा का? घ्यायचा. प्रत्येक वर्षी महाराजांना आपण फक्त एक वर्षाची व्हॅलिडिटी मानली सांगितलेली. रिचार्ज प्रत्येक वेळा करतो ना आपण, काही एक टाइम रिचार्ज करतो, मोबाईल असेल, टीव्ही असेल, काही असेल, एक लिमिट असते. तसंच महाराजांना आपण एक वर्षासाठी सांगतो की महाराज एक वर्ष आमच्याकडून तुम्ही सेवा करून घ्या, नामस्मरण करून घ्या. गुरुमंत्र कोण कोण घेऊ शकता? ज्या व्यक्तीला स्वतःच्या हाताने जेवण करता येतं, बाकी सगळ्या गोष्टी ज्या व्यक्तीला करता येतं, अशा सगळ्यांनी गुरुमंत्र घेऊ शकता. लहान मुलं असेल, मुली असेल, सगळेजण गुरुमंत्र घेऊ शकता, बंधन नाही. वयस्कर असेल तरी गुरुमंत्र घेऊ शकता. तुमच्या घर घरामध्ये मूर्ती नसेल, फोटोवर घ्या. महाराजांच्या फोटोवर फुलांनी पाणी थोडं शिंपडायचं, तीन पळ्या पाणी, महाराजांचा फोटो स्वच्छ द्यायचा आणि महाराजांना मनातल्या मनात म्हणायचं की महाराज आमचं गुरुपद तुम्ही घ्यावं. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी महाराजांचं गुरुमंत्र घेतल्यानंतर आपण देहधारी गुरु हा करायला पाहिजे, करायला पाहिजे. महाराज तर अखंड ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक, परब्रह्म भगवान आहे. पण एक देहधारी गुरु आपल्या आयुष्यात असावा जो आपल्याला मार्गदर्शन करतो. तुम्ही कोणालाही गुरु करा, काहीही प्रॉब्लेम नाही, असं बंधन नाही. पण गुरु केल्यानंतर आध्यात्मिक प्रगती वाढत असते. कधी लक्षात ठेवा, कधी लक्षात ठेवा. का बरं करायचं देहधारी गुरु? त्याचं एक कारण सांगतो. तुम्ही कुठेही असाल, म्हणजे आपण शाळेमध्ये असेल, कॉलेजमध्ये, आपण काय विचारता, तुमचं नाव काय आहे, तुमच्या वडिलांचं नाव काय आहे, वडील काय करता, आई वडीलच विचारता ना जास्त, बाकी दुसरं कोणी विचारता का? तसंच असतं आध्यात्मिक प्रगतीमध्ये तुमचे गुरु कोण आहे त्याच्यावरून तुमची पात्रता ठरत असते, तुम्ही कसे आहात. श्री स्वामी समर्थ महाराज तर हे विश्वगुरु आहे, पण आपले देहधारी गुरु असणं महत्वाचं आहे की त्या देहधारी गुरूंशी आपण संवाद साधू शकतो, आपण त्यांच्याशी बोलू शकतो, त्यांच्याशी सगळ्या गोष्टी शेअर करू शकतो. ते देहधारी गुरु असतात. महिला माता भगिनी पण देहधारी गुरु आपण तुम्ही कोणालाही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. महाराज तर गुरु आहेत, देहधारी गुरु पण आहे. कारण की मी पण स्वतः महाराजांना गुरु केलेले आहे आणि देहधारी गुरु माझे पण आहेत. कारण की त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय मी तुम्हाला असे व्हिडिओ बोलू पण शकत नाही, माझ्या तेवढी ताकद पण नाही. मी पहिले म्हणायचो कशाला देहधारी गुरु करायचा, काही गरज नाहीये. मी म्हणायचो, स्वतः म्हणायचो महाराज सर्वस्व आहे. पण ज्या दिवशी मला काही गोष्टी मला समजल्या की आयुष्यामध्ये आपली आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी देहधारी गुरु असणं आवश्यक. महाराजांना गुरु केल्यानंतर मी देहधारी गुरु केल्यानंतर आध्यात्मिक प्रगती होती आणि त्या गोष्टी काही चांगल्या असेल वाईट असेल तर देहधारी गुरु आपल्याला सांगतो, सांगतात. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर उपवास करायचा वाटला तर उपवास करावा. महाराजांना गोड तुम्ही पुरणाची पोळी असेल ती दाखवू शकता, खारे शेंगदाणे, बेसनाचे लाडू हे महाराजांना तुम्ही दाखवू शकता. गुरुपौर्णिमेच्या दिवशी दिवसभर तुम्ही स्वामी चरित्र वाचू शकता. स्वामी चरित्र, नामस्मरण हे जास्तीत जास्त घ्यायचं. आणि तुमच्या घरापासून जर केंद्र असेल, मठ असेल, हे लांब असेल तर तुम्ही ग्रुप करून तिथं गुरुमंत्र देऊ शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. मनामध्ये जर असेल तर सगळ्या गोष्टी करू शकता. संक्षिप्त गुरुचरित्र असेल, नामस्मरण असेल, स्वामी चरित्र असेल, त्या दिवशी एक पूर्ण स्वामी चरित्र सगळ्यांनी अवश्य वाचावं. साफसफाई सगळ्यांनी जास्त करायची. त्या दिवशी मौन धारण करायचं, कारण की गुरुपौर्णिमेचा हा दिवस अति उच्च कोटीचा दिवस असतो. त्या दिवशी मौन धारण करायचं, कोणाशी काही बोलायचं नाही, कोणाला काही म्हणायचं नाही, आपापलं काम मनापासून करायचं. आणि आता जेव्हा तुम्ही गुरुमंत्र करणार, गुरुमंत्र जेव्हा तुम्ही घरी घेणार, घरी मूर्ती असेल, मूर्तीवर सगळ्यात पहिले अभिषेक करायचा, मूर्ती तशीच ठेवायची, तशी उत्तर पूजा नंतर करायची. गुरु गुरुमंत्र त्याच्यावर तीन पाळ्या पाणी टाकून घ्यायचं. घरातल्या सगळ्यांनी गुरुमंत्र त्याच्यावर घ्यायचे, महाराजांना विनंती करायची, म्हणायचं, नारळ ठेवायचं महाराजांना, खडी साखर ठेवायची महाराजांना, दक्षिणा असेल ती ठेवायची महाराजांना. आणि ते केल्यानंतर सगळ्यांचं गुरुमंत्र झाल्यानंतर तुम्ही महाराजांवर उत्तर पूजा करायची आणि मूर्ती चांगल्या ठिकाणी ठेवून द्यायची. फोटोचं पण तसंच उत्तर पूजा करून चांगल्या ठिकाणी फोटो ठेवायचा, हार घाला, हार घातल्यानंतर महाराजांना नैवेद्य दाखवा, वरण भात भाजी पोळी पुरणाचा असेल, बेसनाचे लाडू असेल, महाराजांना खूप आवडतात. हे झाल्यानंतर त्या दिवशी तुम्ही आरती करायची. घरी करत असेल घरी पण आरती करायची महाराजांची. महाराजांना म्हणायचं, महाराज आमच्या घरी या, तुम्ही जेवण करा, आज गुरुपद घेतलं. महाराजांचं पाद्यपूजन झाल्यानंतर आरती करा आणि महाराजांचं जे नमस्कार आहे करायचा आणि स्वामी चरित्र वाचायचं. तुम्ही जेव्हा देहधारी देहधारी व्यक्तींना गुरु करणार असाल तर तो समोरचा व्यक्ती जर तुम्हाला नाही म्हटला, नाही मी तेवढा पात्रतेचा नाही असं जर म्हणत असेल तरी पण तुम्ही त्यांना गुरु करण्यासाठी करू शकता. त्यांचं पाद्यपूजन करायचं. देहधारी गुरूंचं पाय आहे ते पाय पहिले पाण्याने स्वच्छ धुवायचे. आपले हात असतात, हातातल्या सगळ्या अंगठ्या काढायच्या, हातातल्या सगळ्या अंगठ्या काढायच्या, पाण्याने पाण्याने पहिले स्वच्छ त्यांचे पाय धुवायचे, नंतर दुधाने पाय धुवायचे. आपलं डोकं असेल ते आपल्या त्या गुरूंच्या देहधारी गुरूंच्या डोक्या पायावर टेकवायचं पाच ते दहा मिनिटं, त्यांची एनर्जी घ्यायची. ते जर तुम्हाला कान मंत्र देत असेल, कानामध्ये मंत्र देत असेल, त्याप्रमाणे तुम्ही मंत्र घेऊ शकता. आपल्या गुरूंना गुरुपौर्णिमेच्या दिवशी अवश्य भेटा, नाही झालं तर दुसऱ्या दिवशी अवश्य भेटा, त्यांना घरी बोलवा, त्यांचं पाद्यपूजन करा, त्यांचा सत्कार करा. एवढं तुम्ही सगळे करू शकता.
म्हणून आयुष्यामध्ये देहधारी गुरु असणं आवश्यक आहे. आपले गुरु असेल, आपले आई वडील माता तर गुरु आहेच आपले, त्याच्याबरोबर महाराज तर गुरु आहेतच आपले, विश्वगुरु आहे, त्याच्याबरोबर देहधारी व्यक्ती असणं महत्वाचं आहे. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की आपण त्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपद महाराजांचं अवश्य घ्यावं, त्याच्याबरोबर देहधारी व्यक्तींचं गुरु त्यांना करावा, त्यांच्याकडून नारळ घ्यावं, त्यांना त्याचा सत्कार करायचा त्यांना, आणि ते केल्यानंतर ते काही गोष्टी सांगेल, ते काही सेवा सांगेल, ते सेवा सगळ्यांनी करायची. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.